खरं तर मला वाटलं होतं की हा वाढदिवस खूप छान पद्धतीने मी साजरा करेल माझ्या बाळाचं, पण तसं काहीच झालं नाही. का तर मग माझ्या तब्येतीचं तुम्हाला माहिती आहे, पण नेमकीच कुठेतरी रिकव्हरी मी होत होते आणि छान मी आज खूप दिवसानंतर स्वतः घरामध्ये काम करणार होते. माझ्या बाळाचा वाढदिवस होता आणि हा दिवस खरंच खूप स्पेशल माझ्यासाठी. छान पनीर पराठा केला. स्कूलला नेण्यासाठी त्याला मी भरपूर मेलॉडी चॉकलेट आणले होते आणि बाकीचं मी म्हटलं होतं की सचिन तू येतो आहे तर तूच प्लॅन करायचं यावर्षी, because तो ना बड्डे प्लॅन करण्यामध्ये खूप लो आहे. तो असा व्यक्ती आहे की त्याला ना त्याचा स्वतःचा पण वाढदिवस इतका आवडत नाही, म्हणून मीच नेहमी सेलिब्रेशन ह्या त्या गोष्टी करत असते. तर आजचा पूर्ण बड्डे सचिननी प्लॅन केलेला आहे. तर आम्ही फर्स्ट क्रायमध्ये गेलो. सचिन शिवचरणसाठी आम्ही ही ट्रायसायकल घेतली, वैष्णवीसाठी ही सायकल आणि ह्याला हे जॅकेट घेतलं होतं फर्स्ट क्रायमधनं. त्यानंतर गंगेवर आलो आणि इतकं लेट झालं होतं, पण अख्खा दिवस ना प्री प्लॅन नसल्यामुळे पूर्ण लडबडतच गेला अक्षरशः. म्हणजे त्यानंतर गंगेवर गेलो, आरती तर हाती लागली नाही कारण लेट झालं. मग सचिनच्या आवडीचे 10-12 कानातले असे मी घेतले आणि छान बड्डे सेलिब्रेशन घरच्या घरी केलं. मम्मीनी केकसाठी पैसे पाठवले होते, म्हणजे बेसिकली राहुलनी, आणि दोघांना सरप्राईज दिलं, छान छोटंसं सेलिब्रेशन केलं.
दिवसभर खूपच गडबड झाली, पण शेवटी का असे ना दोन्ही मुलांच्या चेहऱ्यावरती हे हास्य बघून भारी वाटलं.